नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभाग मार्फत प्रकल्पांतर्गत कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागत आहेत ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा ते आपण इथं बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti4u या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, हे पेज ओपन झाल्यावर तुम्हाला इथं या प्रकारे दिसणार आहे. तर इथं खाली don't have account आणि रजिस्टर हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं अर्जदार नोंदणीचा फॉर्म ओपन झालेला दिसणार आहे. वैयक्तिक आणि बचत गट संस्था दिलेले आहे. तर इथं आपण वैयक्तिक अर्ज करणार आहेत किंवा बचत गट, समूह किंवा संस्था यामार्फत अर्ज करणार. तर आपण इथं वैयक्तिक मार्फत अर्ज करणार, त्यासाठी इथं वैयक्तिक याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर पहिले नाव म्हणजे तुमचं नाव, इथं तुमचं नाव, इथं फर्स्ट नेम तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचं मिडल नेम, त्याच्यानंतर सरनेम आणि त्याच्यानंतर इथं खाली इंग्लिशमध्ये ते ऑटोमॅटिक इथं तुम्हाला तुमचं नाव दिसणार आहे. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID आणि इथं ॲप्लिकंट जेंडर म्हणजे अर्जदाराचा लिंग, पुरुष किंवा स्त्री आणि ट्रान्सजेंडर, जे तुमचं लिंग असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर इथं प्रोफाईल इमेज, पासपोर्ट फोटो, जर तुमचा सध्याचा फोटो जो तुम्ही पासपोर्ट काढला असेल तो फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, अपलोड करण्यासाठी इथं चूज फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या फाईलमध्ये घेऊन जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट फोटो सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर आधार नंबर आणि पॅन कार्ड नंबर टाकला तरी चालेल, पण इथं आधार कार्ड नंबर हा कंपल्सरी दिलेला आहे. जर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स कंपल्सरी लागतात त्यासाठी इथं स्टार दिलेला असतो आणि विदाऊट स्टार हे ऑप्शनलला असतात, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा नाही. त्याच्यानंतर इथं जन्मजात ST असेल. त्याच्यानंतर पोटजात, पोटजातमध्ये तुम्ही तुमची जात कोणत्या याच्यात मोडतात ती तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर तुमचा ॲड्रेस, जो काही तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस इथं टाकायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर प्रकल्प अधिकारी कार्यालय आणि तालुका आणि गाव आणि कॅप्चा दिलेला आहे आणि कॅप्चा दिलेला तो कॅप्चा खाली व्यवस्थित टाकायचा आहे आणि हा agree to term and condition हा बॉक्स दिला त्याच्यावर टिक करायची. टिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट फॉर्म या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक SMS पाठवला जाईल. त्या SMSमध्ये तुमचा युजर ID आणि पासवर्ड दिलेला असणार आहे. तो पासवर्ड आणि युजर ID वापरून तुम्ही लॉग इन करायचं आहे. तर आपण इथं रजिस्ट्रेशन झालं अशा प्रकारे करायचं. त्याच्यानंतर लॉग इन कसं व्हायचं ते आपण इथं बघून घेऊयात. तर सरासरी इथं युजर नेम हे तुमचा मोबाईल नंबर असेल आणि पासवर्ड तुम्ही तयार करायचा आहे. तर इथं आपण पटकन मोबाईल नंबर टाकून घेऊयात आणि पासवर्डसुद्धा इथं टाकून घेऊयात. त्याच्यानंतर मित्रांनो इथं मोबाईल नंबर टाकायचा आणि पासवर्ड आणि खाली कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चासुद्धा व्यवस्थित फिलअप करायचा आहे आणि साइन इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. साइन इन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा डॅशबोर्ड दिलेला असणार. तुम्ही पहिल्यांदा इथं साइन इन करत असाल तर तुम्हाला इथं पासवर्ड चेंज करा हा ऑप्शन दिलेला असणार आहे. तो पासवर्ड तुम्ही चेंज करून डायरेक्ट या डॅशबोर्डवर येऊ शकतात. डॅशबोर्ड ओपन झाल्यावर मित्रांनो तुम्हाला इथं लेफ्ट साईडला 4 आडव्या रेषा दिलेल्या आहेत, त्या आडव्या रेषेवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं अर्ज व्यवस्थापन हा ऑप्शन दिले त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आणखी तुम्हाला 3 सब ऑप्शन येणार आहे. तिथे तुम्हाला अर्ज करा हा ऑप्शन दिले त्याच्यावर क्लिक करायचं आहे. सब ऑप्शन या क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं योजनेसाठी अर्ज आणि योजनेचा तपशील फॉर्म, इथं योजनेचं नाव तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर इथं कोणकोणत्या योजना आहेत ते आपण इथं बघून घेऊयात. तर मित्रांनो इथं शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून मोटर मेकॅनिकल प्रशिक्षण प्रमाणपत्र धारकांना गॅरेज व्यवसाय सुरू करण्यासाठी 85% अर्थसहाय्य देणे म्हणजे 50,000 रुपये त्यांना इथं अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना 85% व आदिम जमातीच्या लाभार्थ्यांना 100% अनुदानावर विविध व्यवसाय करण्यासाठी अर्थसहाय्य करणे म्हणजे इथं 50,000 देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतीचे मशागत व पेरणीकरिता आवश्यक साहित्य खरेदी कामी 85% अर्थसहाय्य करणे इथं करण्यात येणार आहे. त्यासाठी इथं 20,000 देण्यात येणार आहे. तर मित्रांनो खाली तुम्ही 3-4 योजना दिल्या त्यामध्ये अमाऊंटचा काही इथं उल्लेख केलेला नाही, त्यासाठी आपण त्या बघत नाहीत. आणि खाली एक अनुसूचित जमातीच्या कुटुंबावरील आपत्कालीन किंवा अत्याचार प्रकरणी अपवादात्मक विशेष परिस्थितीत तातडीने मदत करणे कामी अर्थसहाय्य करणे म्हणजे जे कुटुंब आपत्कालीन किंवा अत्याचार प्रकरणी असतील त्या कुटुंबांना 50,000 अर्थसहाय्य देण्याकरता ही योजना चालू केलेली आहे. तर इथं तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज करणार ती योजना इथं सिलेक्ट करायची. तर आपण इथं 3 नंबरची योजना अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतीची मशागत व पेरणीकरिता आवश्यक साहित्य खरेदी आणि 85% अर्थसहाय्य करणे, म्हणजे 20,000साठी इथं आपण 3 नंबरच्या योजनेवर क्लिक करायचं आणि अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला दिसणार. मित्रांनो या प्रकारे इथं अर्ज ओपन होणार आहे. तर इथं अर्ज क्रमांक, योजनेचा तपशील येणार आहेत आणि इथं रक्कम आणि प्रकल्प अधिकारी कार्यालय, शहर, गाव, वाडा, पोटजात, लागू तारीख, स्थिती आणि टिप्पणी. तर मित्रांनो हे ॲप्लिकेशन तुम्ही जर 24 तासाच्या आत कंप्लीट नाही केलं तर हे ऑटोमॅटिक कॅन्सल होईल. तर हे मित्रांनो अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्याजवळ सर्व डॉक्युमेंट्स अवेलेबल असणे गरजेचं आहे. मित्रांनो पुढे जाण्यासाठी तुम्हाला इथं तर मित्रांनो इथं पुढे जाण्यासाठी कृती याच्यामध्ये एक ॲडिटचा ऑप्शन दिलं आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यासाठी इथं ड्राफ्टमध्ये ही नोटिफिकेशन येते. बघा मित्रांनो इथं ड्राफ्टमध्ये अर्ज फक्त 24 तास राहील, त्याआधी आपण अर्ज पूर्णपणे सबमिट करावा. जर तुम्ही पूर्णपणे सबमिट केला नाही तर तुमचा अर्ज ऑटोमॅटिक कॅन्सल होईल, आणखी तुम्हाला परत करावा लागणार आहे. तर इथं आपण पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला योजनेचं नाव दिलेलं असणार आहे. अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतीची मशागत व पेरणीकरिता आवश्यक साहित्य खरेदी कामी 85% अर्थसहाय्य करणे. तर इथं योजनेचा तपशील होता आणि त्यासाठी इथं प्रमाणपत्रासाठी अर्जाची मूलभूत माहिती आवश्यक आहे. स्टेप 1मध्ये तुम्हाला तुमचं नाव येईल, त्याच्यानंतर आडनाव जे काय असेल, आई वडिलांचं नाव, आईचं नाव, त्याच्यानंतर अर्जदाराची जन्मतारीख, त्याच्यानंतर जात, त्याच्यानंतर दारिद्र्यरेषेखालील कार्ड क्रमांक. जर तुमच्याकडे दारिद्र्यरेषेखालील कार्ड असेल तर तुम्ही इथं कार्ड नंबर टाकू शकतात. त्याच्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर दिलेला असेल, त्याच्यानंतर एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे ते तुम्हाला इथं टाकावं लागणार आणि ज्या सक्षम अधिकाऱ्यांनी दिलं त्या अधिकाऱ्याचे नाव इथं तुम्हाला टाकावं लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला तहसील ऑफिसमध्ये कोणत्या अधिकारीने उत्पन्न प्रमाणपत्र पारित केलं आहे त्या अधिकाऱ्याचं नाव इथं टाकावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ठिकाण तुम्ही कोणत्या तहसील ऑफिसमधून घेतलं ते ठिकाण इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर वार्षिक इन्कम आणि इथं सक्षम अधिकाऱ्याचे नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर ठिकाण आणि वार्षिक उत्पन्न. दुसरी स्टेपमध्ये इथं अर्जदाराचे मूलभूत तपशील, इथं अर्जदाराचे शिक्षण निवडायचं आहे तर इथं शिक्षणमध्ये कोणकोणते येतात ते आपण इथं बघूयात. तर 10वी, 12वी, 12वी पुढं हे तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. तुमचं काही जे काही असेल ते ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, 12वी फेल, 12वी पास, 10वी पास, 10वी फेल या प्रकारे ऑप्शन दिलेले आहेत. तुम्ही जी काही तुमची पात्रता असेल ती तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ही सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला व्यवसाय सिलेक्ट करावा लागणार आहे. व्यवसायामध्ये तुम्ही शेती सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो इथं अर्जदाराचा व्यवसाय हा शेती सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदार प्रवर्ग, अर्जदार प्रवर्ग याच्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. इथं अपंग, विधवा, अनाथ, निराधार महिला, परित्यक्त महिला या प्रकारे इथं ऑप्शन दिले, ते तुम्ही इथं बघू शकतात. किंवा वनपट्टेधारक, तर तुम्ही वनपट्टेधारक असाल तर इथं तुम्हाला वनपट्टेधारक सिलेक्ट करावा लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला यायचं आहे आणि तिथं तुमचा मोबाईल नंबर दिलेला असणार, ईमेल ID number दिला असणार आणि तिसऱ्या स्टेपमध्ये तुमचा अकाउंट नंबर, इथं बँक खाते प्रकार निवडायचा आहे, सेव्हिंग असेल, करंट असेल, जे काही असेल तुम्ही इथं निवडायचं. त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर दोनदा टाकायचा आहे. त्याच्यानंतर IFSC code टाकायचा आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, बँक शाखा टाकायची. त्याच्यानंतर चौथ्या स्टेपवर स्थावर मालमत्ता, इथे जिल्हा, तालुका, गाव आणि शेतजमीन आणि सर्वे किंवा गट नंबर या प्रकारे इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर मालमत्ता क्षेत्र किती युनिट आहे ते तुम्हाला इथं टाकायचे. त्याच्यानंतर पाचव्या स्टेपमध्ये कायमचा पत्ता टाकावा लागणार आहे, तो पत्ता इथं तुम्ही टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सध्याचा पत्ता, जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी राहत असाल तर तो पत्ता इथं टाकायचा, किंवा जर तुम्ही कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता जर एकच असेल तर तुम्ही हा बॉक्स दिला आहे त्याच्यावर टिक मार्क करून तुम्ही एकच पत्ता करू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर सातव्या स्टेपमध्ये तुम्ही लाभ घेतलेल्या योजनेचा नाव इथं जर तुम्ही या अगोदर योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या योजनेचं नाव इथं टाकायचं आहे. जर नसेल घेतलेलं तर हा डिलीटचा ऑप्शन दिला आहे त्याच्यावर क्लिक करून डिलीट करून द्यायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दस्तावेज अपलोड करा. इथं तुम्हाला या योजनेसाठी कोणकोणत्या डॉक्युमेंट्स लागतात यासाठी इथं डॉक्युमेंट्स दिलेले आहेत. तिथं डॉक्युमेंट्स लिस्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं रेशन कार्ड अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर आधार कार्डसुद्धा अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे 2 पासपोर्ट फोटोसुद्धा अपलोड करावे लागणार. त्याच्यानंतर तहसीलदारांचा उत्पन्न दाखलासुद्धा इथं अपलोड करावा लागणार. त्याच्यानंतर ग्रामसभेचा ठराव, इथं ग्रामसभेचा ठराव हा महत्त्वाचा आहे म्हणून हा सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे. जर तुम्ही विधवा, दिव्यांग, परित्यक्त असल्याचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही इथं अपलोड करू शकता, अन्यथा नाही. त्याच्यानंतर दारिद्र्यशील प्रमाणपत्र इथं काय म्हटले असल्यास जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं अपलोड करू शकता. त्याच्यानंतर रहिवासी दाखला किंवा रहिवासी स्वयंघोषणापत्र, हे याच्या अगोदर जे व्हिडिओ बनवला आहे त्याच्यामध्ये स्वयंघोषणापत्राची लिंक दिलेली, तिथून तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकतात किंवा तुम्ही ग्रामसेवक यांच्याकडून रहिवासी दाखला घेऊ शकतात. ठीक आहे. जर तुम्हाला तो दाखला घ्यायचा नसेल तर तुम्ही स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून त्याच्यावर स्वतःचा फोटो लावून स्वतः स्वयंघोषणापत्र तयार करू शकता रहिवासी प्रमाणपत्र म्हणून. ठीक आहे. त्याच्यानंतर यापूर्वी शासकीय योजनेचा लाभ घेतला नसल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र फोटोसहित अथवा ग्रामसेवक यांच्याकडील प्रमाणपत्र. त्याच्यानंतर नावात बदल असल्यास आवश्यक पुरावा. जर तुमच्या नावामध्ये बदल झाला असेल तर तुम्हाला इथं पुरावा सादर करावा लागणार आहे, तर गॅजेट वगैरे किंवा तुमचा मॅरेज सर्टिफिकेट. ठीक आहे. त्याच्यानंतर आदिम जमातीचे लाभार्थी प्रमाणपत्र असल्यास, नसेल तर नाही. त्याच्यानंतर वयाचा पुरावा. वयाचा पुरावामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड. त्याच्यानंतर लाभार्थ्याचे बँक पासबुक आणि त्याच्यानंतर लाभार्थी अनुसूचित जमाती असल्याचा जातीचा दाखला. ठीक आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांचा शेतीचा सातबारा, सातबारा नसेल तर तुम्ही वनपट्टासुद्धा इथं अपलोड करू शकतात आणि सेव्ह ड्राफ्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे. जर तुमचा अर्ज सेव्ह झाला त्याच्यानंतर प्रस्तुत करणे हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज हा सक्सेसफुली सबमिट होईल. तर मित्रांनो, इथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असतील तेव्हा हा ॲप्लिकेशन करा, अन्यथा करू नका. कारण की तुम्ही जर केलं तरी तुमचा ॲप्लिकेशन अपूर्ण असेल तर तो 24 तासाच्या आत तुम्ही जर कंप्लीट नाही केला तर तुमचा अर्ज हा ऑटोमॅटिक कॅन्सल होईल. म्हणून मित्रांनो, तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सांगा, जेणेकरून ते स्वतः घरी बसून त्यांच्या फॅमिली मेंबर किंवा कोणाचे अदर दुसऱ्या कोणाचेही फॉर्म भरू शकतील. आणि महत्त्वाचे मित्रांनो, एक ग्रामसेवकाचा ठराव आणि ग्रामसभेचा ठराव घेणे गरजेचं आहे. म्हणून पहिल्यांदा ग्रामसभेचा किंवा ग्रामसेवकाकडून एक ठराव लिहून घ्यायचा आहे. ठीक आहे. जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.